नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट चार मधील पहिला प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, सानिकाने एक जानेवारी दोन हजारला ठरवले की त्या दिवशी रुपये दहा, दुसऱ्या दिवशी रुपये अकरा, तिसऱ्या दिवशी रुपये बारा अशा प्रकारे बचत करत राहायचे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार सोळापर्यंत तिची एकूण बचत किती झाली? तर बघा, आपल्याला दोन हजार सोळामध्ये सानिकाने किती बचत केली ते काढायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला दोन हजार सोळाचे दिवस किती आहेत ते शोधावं लागेल. तर नॉर्मली प्रत्येक वर्षाचे दिवस हे तीनशे पासष्ट असतात, मात्र जर ते वर्ष लीप वर्ष असेल तर त्या वर्षाचे दिवस तीनशे सहासष्ट होतात. मग दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे की नाही ते कसं ठरवायचं? तर एखाद्या वर्षाला चारने पूर्ण भाग जात असेल तर ते लीप इयर असतं. तर बघा, दोन हजार सोळाला इथे चारने पूर्ण भाग जातोय, म्हणून दोन हजार सोळा हे लीप वर्ष आहे. त्यामुळे दोन हजार सोळाचे दिवस तीनशे सहासष्ट होणार, म्हणून लिहायचं आहे दोन हजार सोळाचे एकूण दिवस बरोबर तीनशे सहासष्ट. तर बघा, आता तिची बचत काय आहे, तर पहिल्या दिवशी तिची बचत आहे दहा रुपये, दुसऱ्या दिवशीची बचत आहे अकरा रुपये आणि तिसऱ्या दिवशीची बचत आहे बारा रुपये. अशा पद्धतीने एक एकने वाढत आहे. त्यामुळे आपल्याला इथे क्रमिका काय मिळाली, दहा, अकरा, बारा ते टी एन ही क्रमिका मिळाली. तर इथे पहिलं पद म्हणजे ए बरोबर किती आहे, तर ए बरोबर आहे दहा. आता ह्या क्रमिकेवरून आपण सामान्य फरक काढूयात. तर सामान्य फरक डी बरोबर टी टू वजा टी वन बरोबर टी टूची किंमत आहे अकरा, कारण की दुसरं पद अकरा आहे, वजा टी वनची किंमत आहे दहा, कारण की पहिलं पद दहा आहे. अकरा वजा दहा बरोबर एक, त्यामुळे आपला सामान्य फरक मिळाला इथे एक. आणि आपल्याला पूर्ण वर्षाची बचत किती ते काढायचं आहे, त्यामुळे एस तीनशे सहासष्टची किंमत किती हे आपल्याला इथे काढायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे एस एनचं सूत्र वापरूयात. म्हणून एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण गुणिले डी कंस पूर्ण. आता आपण यांची सर्वांची किंमत भरून घेऊयात. तर एस एनच्या जागी येईल एस तीनशे सहासष्ट बरोबर एनची किंमत आहे तीनशे सहासष्ट छेद दोन कंसात दोन गुणिले एची किंमत आहे दहा अधिक कंसात एनची किंमत आहे तीनशे सहासष्ट वजा एक कंस पूर्ण गुणिले डीची किंमत आहे एक कंस पूर्ण.
बरोबर. आता इथे तीनशे सहासष्टला दोनने पूर्ण भाग जातोय, तर हे उत्तर आलं एकशे त्र्याऐंशी. कंसात दोन गुणिले दहा जे आहेत त्याचा आपण गुणाकार करून घेऊयात. बे दहा वीस अधिक तीनशे सहासष्ट वजा एक, उत्तर आलं अधिक तीनशे पासष्ट गुणिले एक कंस पूर्ण. आता पुढे हे एकशे त्र्याऐंशी जसेच्या तसे आले, कंसात वीस देखील जसेच्या तसे आले. आता इथे तीनशे पासष्ट गुणिले एक, उत्तर आलं तीनशे पासष्ट, म्हणून इथे लिहायचं आहे अधिक तीनशे पासष्ट कंस पूर्ण. बरोबर. हे एकशे त्र्याऐंशी जसेच्या तसे पुढे आले. आता ही जी कंसात बेरीज आहे ती करून घेऊयात. तर वीस अधिक तीनशे पासष्ट, उत्तर आलं तीनशे पंच्याऐंशी, म्हणून इथे लिहायचं आहे गुणिले तीनशे पंच्याऐंशी. आता हा जो एकशे त्र्याऐंशी गुणिले तीनशे पंच्याऐंशी हा गुणाकार आहे तो इथे बाजूला करून बघूयात. तर हा गुणाकार बाजूला करून बघितल्यानंतर उत्तर मिळालं आपल्याला सत्तर हजार चारशे पंचावन्न. म्हणून एस तीनशे सहासष्ट बरोबर सत्तर हजार चारशे पंचावन्न. आता हे जे उत्तर मिळालं त्या उत्तराला आपण फ्रेम बनवून घेऊयात. आता हे जे इथे सत्तर हजार चारशे पंचावन्न उत्तर मिळालं, एवढी बचत दोन हजार सोळामध्ये झालेली आहे, म्हणून लिहून घ्यायचं आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सोळापर्यंत तिची एकूण बचत सत्तर हजार चारशे पंचावन्न रुपये झाली. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. ह्या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.